Vasai-Virar महापालिका माजी आयुक्त अनिलकुमार पवार नातेवाईक असल्याचं भुसेंनी मान्य केले. मात्र त्यांच्या नियुक्तीबाबत संजय राऊतांनी केलेल्या आरोपांना थेट उत्तर देणं टाळलंय. वसई विरारमधील तत्कालीन आयुक्त अनिलकुमार पवारांच्या नेमणुकीसाठी भुसेंनीच Uddhav Thackeray ंकडे आग्रह धरल्याचा आरोप राऊतांनी केला होता. याबाबत भुसेंची बाजू जाणून घेतली आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांनी.
Vasai-Virar महापालिकेचे माजी आयुक्त अनिलकुमार पवार यांच्यावर ईडीकडून कारवाई करण्यात आलेली आहे आणि खरं तर Dada Bhuse यांचे नातेवाईक असल्याचं सांगितलं जातं.
पवार हे माझे नातेवाईक आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मी काही ते नाकारत नाही, परंतु संजय राऊतांना जे आता ते माझे नातेवाईक दिसले, याच्या पाठीमागची पार्श्वभूमी अशी आहे की संजय राऊतांवर त्यांनी माझ्यावर खोटे जे काही आरोप केले होते, एक कोटी साठ लाख रुपयाचा गिरणा सहकारी साखर कारखान्याचा विषय त्यांनी एकशे अठ्ठ्याहत्तर कोटींवर नेला होता आणि एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयाचा घोटाळा केलेला आहे, अशा पद्धतीचे खोटे आरोप त्यांनी केले होते. आणि त्या संदर्भामध्ये खोटे आरोप केल्याच्यानंतर त्या आरोपांची त्याने एकतर माघार घ्यावी, मालेगावकरांची माफी मागावी असं आव्हान त्यांना केलेलं होतं. त्यांनी तसं न केल्यामुळे त्यांच्यावर मालेगावच्या न्यायालयामध्ये त्यांच्या विरोधात दावा दाखल केलेला आहे.
खरं तर Uddhav Thackeray मुख्यमंत्री होते त्या काळात त्यांना त्या ठिकाणी आयुक्त म्हणून तुम्ही शिफारस केली होती, हे कितपत खरं आहे?
मला वाटतं की या संदर्भातले पुरावे त्यांनी दिले पाहिजेत. मी नातेवाईक आहेत हे नाकारलं नाही ना, त्यांच्यासारखं खोटं थोडी बोलतोय मी.
व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित सह गणेश कवडे, Saam TV Marathi, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.